ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फ्रँचायसीच्या नावाखाली बासष्ट लाख पंच्याऐंशी हजाराची फसवणूक, पाच जणांविरोधात गुन्हा. फ्रँचायसीच्या नावाखाली बासष्ट लाख पंच्याऐंशी हजार सहाशे सत्त्याण्णव रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी विजयनाथा जगदाळे, नंदा विजय जगदाळे दोघे राहणार रेल्वे स्टेशन जवळ स्वप्नवेल अपार्टमेंट जयसिंगपूर, संकेत सूर्यवंशी राहणार पंधरावी गल्ली जयसिंगपूर, सलीम आतेकर नांदणी नाका जयसिंगपूर व सचिन उदगावे राहणार चिंचवाड या पाच जणांविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
या प्रकरणी उत्तम दत्तात्रय निकम वय वर्ष साठ राहणार आर के नगर पाचगाव कोल्हापूर यांनी पोलिसात फिर्याद दिली. निकम यांनी आर्थिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्याकडे तक्रार अर्ज दिला होता. चौकशीनंतर हा गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना सतरा मे दोन हजार चोवीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस या मुदतीत घडली आहे. जयसिंगपूर येथील झेले चित्र मंदिरजवळ व्ही बी एस एल इंडिया कंपनीच्या कार्यालयात संशयित आरोपींनी संगनमत करून कंपनीद्वारे विविध आयुर्वेदिक औषधे, गुणकारी पेय आणि दैनंदिन वापरातील विविध वस्तू विक्रीसाठी फ्रँचायझी घेण्याकरिता ठराविक रक्कम गुंतवण्यास सांगितलं होतं. कंपनीचे प्रोडक्ट व गाळा भाडे, कामगार पगार, विक्रीमध्ये तीस टक्के नफा देखील दिला जाईल असं सांगितलं. त्यानंतर रोख, ऑनलाईन बँकेमार्फत गुंतवणूकदार व साक्षीदार यांच्याकडून रक्कम स्वीकारली. कराराप्रमाणे लाभ न देता मूळ गुंतवणूक रक्कमही परत केली नाही. त्यामुळे फसवणूक झाल्याची फिर्याद निकम यांनी पोलिसात दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.